नमस्कार, मी सिद्धी प्रमिला संदीप मांजरे, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मोरडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या शाळेत इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझी पुणे जिल्हा परिषद पुणे आयोजित नासा इस्रो भेट उपक्रमाअंतर्गत नासा भेटीसाठी निवड झालेली आहे. आज आम्ही नासा दौऱ्यासाठी निघालेलो आहे. ही परीक्षा तीन टप्प्यात झालेली होती. पहिली ऑफलाईन, दुसरी MKCL केंद्र ऑनलाईन आणि तिसरी इंटरव्ह्यू. ही परीक्षा अतिशय अवघड होती आणि यामध्ये पाचवी ते दहावीचा सिलेबस होता. याची तयारी आमचे पालक, आमचे शिक्षक यांनी आमची तयारी करून घेतली. त्यामुळे मी पहिल्यांदा त्यांची शतशः ऋणी आहे. आणि तसेच पुणे जिल्हा परिषदेचे CEO माननीय गजानन पाटील साहेब आणि आपले कमिशनर यांची मी शतशः ऋणी आहे, कारण की साता समुद्रापार नासाला जाण्याची संधी आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिली. त्यामुळं मला कधी वाटलं पण नव्हतं की मी नासाच्या हेडक्वार्टरला भेट देईल. कधी वाटलं पण नव्हतं की मला ॲस्ट्रॉनॉमीमध्ये एवढी इंटरेस्टिंग असेल, पण हे सगळं मला त्यांच्यामुळेच कळालं. त्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते.